इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला भव्य उद्घाटन उच्च दर्जाची आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंचेचाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे रुग्णालय उभा केलं आहे या रुग्णालयात एकाच छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत या रुग्णालयाचं उद्घाटन सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे उद्घाटन सोहळ्यात सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर खासदार विशालदादा पाटील आमदार सुरेश भाऊ खाडे आमदार जयंत पाटील आमदार इंद्रिस नाईकवडी आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासहित महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय एकशे पन्नास बेडचा असून सहा बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे अनुभवी दक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम आहे डायलिसिसची सुविधा आणि नऊ तंत्रज्ञान ऑपरेशन थेटर सिटी स्कॅन यू एस जी एक्स रे लॅबोरेटरी असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे डॉक्टर दिलीप टकले डॉक्टर शिरीष चव्हाण डॉक्टर शिशीर गोसावी सानिका प्राणी डॉक्टर शबाणा मुजावर विनोद परमशेट्टी डॉक्टर रियाज उमर मुजावर डॉक्टर सूरज तांबोळी डॉक्टर सोमशेखर पाटील डॉक्टर विक्रमसिंह जाधव डॉक्टर अमित गाडवे डॉक्टर अमित जोशी डॉक्टर सारंग गोसावी डॉक्टर अभिमान पवार डॉक्टर आरती पवार डॉक्टर विश्व विश्वनाथ पाटील डॉक्टर गीता कदम डॉक्टर गौरव फले डॉक्टर अनुराग चव्हाण डॉक्टर रोहित कदम डॉक्टर अविनाश पाटील डॉक्टर भास्कर प्राणी डॉक्टर जयधवल भोमाज डॉक्टर योगेश जमगे डॉक्टर सुधीर कदम डॉक्टर राहुल गोसावी डॉक्टर अंकिता गोसावी डॉक्टर रणजित पाटील डॉक्टर अश्विनी पाटील डॉक्टर साबेरा तांबोळी डॉक्टर कौसर मुल्ला डॉक्टर आदिती फले आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर उभा केला आहे या रुग्णालयात क्रिटिकल केअर मेडिसिन जनरल मेडिसिन हृदयरोग कार्डिओलॉजी सर्वसाधारण शस्त्रक्रिया जनरल सर्जरी मूत्रपिंडविषयक व डायलिसिस नॅफ्रोलॉजी न्यूरोलॉजी व स्ट्रोक केअर ई एन टी कान्ना घसा गॅस्ट्रो व यकृत विकार उपचार मूत्रविकारशास्त्र युरोलॉजी हाडे व सांदेदुखी ऑर्थोपेडिक्स व जॉइंट रिप्लेसमेंट प्रसूती व स्त्रीरोग ओबी जीवाय बालरोग व नवजात शिशू आयसी कर्करोग व अँडकॉलॉजी केअर पॅथॉलॉजी व प्रयोगशाळा सेवा भूल तज्ज्ञ व वेदना व्यवस्थापन ॲनेस्थेशिया सांधेदुखी व संधिवात उपचार रुमॅटोलॉजी थुपू विकार पल्मोंड्री मेडिसिन रेडिओलॉजी व इमेजिंग सिटी स्कॅन सोनोग्राफी डिजिटल एक्स रे डी आर सी आर या आरोग्य सेवा दिल्या जाणार आहेत सकाळी अकरा वाजता क्रिटिकल केअर एन पी या हॉस्पिटलचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ साजरा होत आहे मिरजेमधील सर्व ज्येष्ठ व प्रसिद्ध डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी एक चांगला रुग्ण प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे या हॉस्पिटलमध्ये मेन फोकस जो आहे तो क्रिटिकली इल पेशंट ट्रीटमेंट देणं हा राहणार आहे या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आहेत ज्याच्यामध्ये सी सी यू आय सी यू मेडिकल आय सी यू सर्जिकल आय सी यू आणि सेप्टिक आय सी यू असे वेगवेगळे अतिदक्षता विभाग आहेत त्याचबरोबर तीन मॉड्युलर थेटर्स आहेत ज्यामध्ये डिफिकल्ट सर्जरीज केल्या जा जाणार आहेत या ठिकाणी अत्याधुनिक कॅथलॅब काढे कॅथलॅब आहे ज्याच्या थ्रू इमर्जन्सी अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी आणि हृदयाशी संबंधित सर्व रुग्णांची रुग्णांचा ट्रीटमेंट केली जाणार आहे या ठिकाणी सहा डायलिसिस मशीन्स असणारा किडनी विभाग आहे त्याचबरोबर अत्याधुनिक पॅथॉलॉजी ही या ठिकाणी आहे वेगवेगळे तज्ज्ञ मिरजेमधील तज्ज्ञ या वेगवेगळ्या सर्व्हिसेसद्वारे या हॉस्पिटलमध्ये त्यांची सेवा देणार आहेत हे हॉस्पिटल मिरजेसाठी मिरजेच्या सांगली जिल्ह्यासाठी कर्नाटकसाठी एक आदर्श अशी सेवेचं केंद्र ठरणार आहे आणि या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व सर्वांनी उपस्थित राहावे तसेच या हॉस्पिटलमधील विविध सेवांचा आपण अनुभव घ्यावा आणि ज्या या, चा, या चांगल्या प्रकल्पाला आपल्या सर्वांचा साथ मिळावी आ, ही विनंती मी डॉक्टर शिरीष चव्हाण युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरचा मॅनेजिंग डायरेक्टर तसेच युनिक हॉस्पिटलच्या माझी सर्व टीम याच्या वतीनं आपल्या सर्वांना हे आवाहन करत आहे युनिकर्सिटी ऑफ क्रिटिकल केअर युनिटी इन डायवर्सिटी म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल समोर आणत आहे ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्याच म्हणजे सुविधा एकाच क्षेत्राखाली मिळतील आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपला आपल्या विभागामध्ये जे काही म मानदंड आहेत ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना जास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे त्या लोकांना आता मुंबई पुण्यात जाण्याची गरज नाही मिर्झेमध्ये युनिटिस्ट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडल्या असं दरात देण्यात येतील दे ह्याचा उद्घाटन सोळा हा येत्या रविवारी अकरा वाजता आहे त्यासाठी कणकोण नागर सर बोलते क्रिटिकल केअरची जे डॉक्टर्स त्यांच्यातर्फे हे सगळं नवीन मोठं हॉस्पिटल आम्ही सुरू करत आहोत आणि या उदाहरणसाठी येत्या रविवारी सहा तारखेला आपले प्रमुख पाहुणे नामदार प्रकाश आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य नामदार दादा पाटील आपल्या महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आणि आपल्या सांगलीचे पालकमंत्री आपले खासदार विशालदादा पाटील आणि या भागातील सर्व आमदार एम एल सी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे